श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायको अशीच असावी. बाहेर ऊन चटकलं होतं. मुंबईच्या उन्हात रस्त्यावरचा डांबर देखील वितळतो असं लोक म्हणतात, पण घराच्या आत एक वेगळंच तापलेलं वातावरण होतं. हे ताप काही उन्हाचं नव्हतं. ते नात्यांमधून उसळलेल्या अपेक्षांचं, गृहीतकांचं आणि एकमेकांबद्दलच्या न सांगितलेल्या अपेक्षांचं होतं. मिलिंद ऑफिसमधून परत आला. केस कपाळावर पडलेले, चेहऱ्यावर थकवा, पण डोळ्यांत एक प्रकारचा विचित्र बेचैनीचा भाव. स्वाती नेहमीप्रमाणे चहा घेऊन हजर होती. "चहा गार वाटत आहे, थोडा गरम करशील का? " मिलिंदने हलक्या सुरात विचारलं. स्वातीने काही न बोलता चहा परत मायक्रोवेव्हमध्ये गरम करत ठेवला. ती काही बोलत नव्हती, पण तिचं शांतपण शब्दांपेक्षाही जास्त बोलत होतं. तेच शांतपण जे गेल्या अनेक महिन्यांपासून तिच्या मनात उगम पावलं होतं. "आज काम फार होतं ऑफिसमध्ये," मिलिंदने म्हणत स्वतःहून संवाद सुरू करण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात मिलिंदच्या मोबाईलवर "रोहिणी, ऑफिसचं" नोटिफिकेशन झळकलं. तो पटकन फोन पलंगावर उलटा ठेवून बोलायला लागला, "आपण पुढच्या आठवड्यात कुठे जाऊया का कोकणात? " "काय निमित्त? " स्वातीने आश्चर्याने विचारलं. "तसं काही नाही. थोडा बदल हवा. कंटाळा आलाय रोजच्या साच्यातल्या जगण्याचा." स्वातीने केवळ नजर स्थिर केली. तिच्या डोक्यात विचारांचं वादळ घोंघावत होतं. तिच्या मनात येत होतं की खरंच कंटाळा आला असेल का? की कुठेतरी तिची दुसऱ्या कुणाशी तुलना केली जात आहे? दोन महिने मागे. ऑफिसमध्ये रोहिणी नावाची एक सहकारी. गोरीपान, बोलकी, आत्मविश्वासपूर्ण आणि नेहमी तयार. तिच्या एकूणच अस्तित्वात एक प्रकारची उठून दिसणारी होती. ती ऑफिसमध्ये केवळ कामासाठी नव्हे, तर अनेक पुरुष सहकाऱ्यांच्या चर्चेचा विषय होती. मिलिंदही तिच्या प्रभावाखाली येत चालला होता. कधी नकळत, कधी जाणूनबुजून. त्या दिवशी लंच टायमिंगला रोहिणीने पर्समधून स्वतः बनवलेलं पोषणयुक्त जेवण बाहेर काढलं. "माझ्या नवऱ्याला हल्ली मी फक्त डायटिंगवालं जेवण करते," ती हसत हसत म्हणाली. "आणि तरीसुद्धा तो घरी येऊन म्हणतो, बायको अशीच असावी.
हे ऐकताच मिलिंदच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य उमटलं. त्या क्षणी त्याच्या मनात पहिल्यांदा विचार आला, खरंच बायको अशीच असावी. स्वातीला त्या शब्दांचा अर्थ उमगला नव्हता. पण त्याच्या वागणुकीत झालेला बदल तिच्या सहनशीलतेला टोचू लागला होता. घरात संवाद कमी झाला होता. सहवास मर्यादित झाला होता. रात्री जेवताना दोघांमध्ये फक्त मूलभूत बोलचाल राहत होती. तू जेवलास का? कपडे वाळत घालणं विसरू नकोस. त्यात भावना नव्हती, केवळ औपचारिकता होती. स्वाती गृहिणी नव्हती. ती स्वतःसुद्धा एका शाळेत शिक्षक म्हणून काम करत होती. दिवस भरगच्च भरलेला. सकाळी सासूसासऱ्यांचा नाश्ता, मुलांचा डबा, स्वतःचं ऑफिस, शाळेतली कामं, परत आल्यावर पुन्हा घरकाम आणि त्या सगळ्यामध्ये स्वतःसाठी तिच्याकडे वेळ उरायचाच नाही. तरीही ती काही तक्रार करत नसे. कारण ती मानायची, हे तिचं कर्तव्य आहे. त्या संध्याकाळी, "मिलिंद, तुला वाटतं का की मी काही कमी करतेय? " ती एक दिवस अचानक विचारते. तिच्या आवाजात हळवंसं काहीसं होतं. "नाही गं, असं काही नाही." मिलिंद थोडा अडखळतो. "म्हणजे का गं? विचार कसला करत आहेस? " त्याने टाळण्याच्या सुरात उत्तर दिलं. "सांग ना खरं, तुला वाटतं का की मी रोहिणीसारखं असायला हवं? " आता तिच्या डोळ्यांत थेट प्रश्न होता. मिलिंद चकित झाला. त्याने काही न बोलता टीव्हीकडे पाहत राहणं पसंत केलं. "मी माझे सर्व प्रयत्न करते. पण हल्ली तुझं वागणं बदलतंय. तुला माझ्याबद्दल काही वाटत नाही. तू तुझ्या ऑफिसात काय चालतं, कोणाला काय आवडतं हेच फक्त महत्त्वाचं झालंय. हे बघ, मला आता कटकट नकोय. तुला वाटत असेल की मी बदललोय तर मी काय करणार? प्रत्येकजण आपली तुलना करतोच ना? तुला रोहिणीसारखं वागता येतं का? " तो थेट प्रश्न विचारतो. स्वाती शांत झाली. "म्हणजे तुला खरंच वाटतं की बायको तशीच असावी? " तिचा स्वर हलका होता, पण त्या हलकेपणात खोल दुःख मिसळलेलं होतं. "कधी कधी वाटतं," त्याने दुर्लक्ष करत सांगितलं. ती खोलीतून बाहेर गेली. वाऱ्याची एक झुळूक हळूच पडद्याला हलवत होती. पण त्या क्षणी घरातल्या नात्यांचं गोंधळलेलं सावट अधिकच गडद झालं होतं. दुसऱ्या दिवशी स्वातीने आपली वही उघडली. ती अधूनमधून कविता लिहायची. तिच्या भावनांचा एकमेव साक्षीदार होती ती वही. ती लिहायला लागली.
मी काही रोहिणी नाही, पण घराचं स्वप्न मी जपलंय. त्याच्या कपाळावरच्या घामात माझं आयुष्य पिघळलंय. तिचे डोळे पाणावले. पण तिने अश्रू पुसले, चेहरा धुतला आणि परत स्वयंपाकघरात गेली. जणू काही घडलंच नव्हतं. दोन आठवड्यांनी मिलिंदने परत एकदा ऑफिसमध्ये एके ठिकाणी रोहिणीबरोबर एक प्रेझेंटेशन दिलं. त्यावेळी ती विशेष तयार होऊन आली होती. कोणीतरी पुटपुटलं, "बायको अशीच असावी." तो वाक्य पुन्हा एकदा कानावर आलं आणि त्याच्या मनात खोलवर रुजून गेलं. त्याच रात्री घरी आल्यानंतर जेवण करताना त्याने सहज म्हणून टाकलं, "कधी कधी वाटतं, रोहिणीसारखी बायको असती तर. " स्वाती थबकली. जेवत असलेला घास अर्धवट राहिला. तिने नजरेतून फार काही न दाखवता फक्त म्हटलं, "शब्द सहज सुटतात, पण परिणाम खोलवर जातात." संध्याकाळी टीव्हीवर सिरियल सुरू होती, पण कुणीच बघत नव्हतं. दोघंही आपापल्या विचारात हरवले होते. स्वातीने हलक्या आवाजात विचारलं, "मिलिंद, तू मला खरंच समजून घेतलंस का कधी? मी? " तो काहीच बोलू शकला नाही. "तू फक्त तुला हवी तशी बायको शोधतो आहेस. पण मी जी आहे तिला कधी ओळखण्याचा प्रयत्न केला आहेस का? " मिलिंद शांत झाला. "माझा रंग, माझं राहणं, माझा स्वभाव या सगळ्या गोष्टी तुला कमी वाटतात का? मी आईसारखी नाही, मी रोहिणीसारखी नाही. पण मी मी आहे. ही मीच अस्तित्व तुला मान्य आहे का? मिलिंदकडे उत्तर नव्हतं. स्वाती उठली, दरवाजाकडे गेली आणि केवळ एवढंच म्हणाली, "माझं अस्तित्व तुला हवंच नसेल तर तुझं बायको अशीच असावी हे वाक्य नकोय मला." त्या रात्री मिलिंद खिडकीतून बाहेर बघत होता. त्याच्या मनात खूप काही घडत होतं, पण शब्द नव्हते, केवळ विचार होते. माणूस जेव्हा खूप जवळच्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, तेव्हा ते दुर्लक्ष हळूहळू त्याच्या आयुष्याच्या पायाखालची जमीन पोखरायला लागतं. स्वाती आणि मिलिंदच्या संसारातही काहीसं असंच चालू होतं. एकेकाळी प्रेम, समजूत आणि सामंजस्य यांच्या अधिष्ठानावर उभं राहिलेलं नातं आता तुलना नावाच्या क्षुल्लक पण उग्र विषाने झपाटू लागलं होतं. त्या रात्रीच्या संवादानंतर स्वाती थोडीशी आतून कोसळली होती. पण बाहेरून ती अधिक शांत आणि गंभीर झाली. ती पूर्वीप्रमाणे कामं करत होती. वेळेवर उठणे, मुलाला तयार करणे, सासू-सासऱ्यांना औषधं देणे, ऑफिसच्या कामात लक्ष देणे. पण आता या सगळ्यात तिच्या मनाचा सहभाग उरलेला नव्हता. ती स्वाती जणू एका यंत्रासारखी जगत होती. मिलिंदलाही तिचा हा शांत, उदास आणि स्थिरपणा जाणवू लागला होता. पण तो ते स्वतःच्या चुकीचा परिणाम समजून न घेता, उलट ती आता मुद्दाम बोलत नाही, थंड वागते असं समजत होता. नात्यांमध्ये समजुतीची जागा गैरसमजांनी घेतली की संवादाची दारं हळूहळू बंद व्हायला लागतात. चहा पिताना मिलिंदने सहज विचारलं, "तुझा दिवस कसा गेला शाळेत? " स्वातीने एक कटाक्ष टाकला आणि म्हणाली, "ठीक होता, पण भूक नव्हती. " "कशामुळे? " "कधीकधी माणसाला तहान-भूक दोन्ही राहत नाही, जेव्हा तो फक्त जगण्यासाठी जगतो. " मिलिंदचा चहा पिणारा हात थांबला. त्याला तिचा अर्थ समजला, पण तो त्यावर काहीच म्हणू शकला नाही. ऑफिसमध्ये रोहिणी अधिकच जवळची होत चालली होती. तिचं बोलणं, आत्मविश्वास, शहरीपण हे सगळं मिलिंदच्या दृष्टीने आकर्षक वाटत होतं. ती त्याच्या विचारात, संवादात आणि हळूहळू त्याच्या मनात जागा बनवत होती. एकदा रोहिणीने त्याला विचारलं, "तुझी बायको काय करते? "शिक्षिका आहे. पण फार साधी आहे. म्हणजे फार ग्रेसफुल किंवा स्मार्ट वगैरे नाही. " "ओह. " रोहिणीने स्मितहास्य करत डोळे मिचकावले. ती बोलली काही नाही, पण त्या ओहमध्ये असंख्य अर्थ होते. एका दुपारी शाळेच्या वेळेत स्वातीला आईचा कॉल आला, "बाळा, थोडा अपघात झालाय, जरा पाठीत लागलंय. " स्वाती तत्काळ शाळेतून सुट्टी घेऊन माहेरी गेली. तीन दिवसांची रजा घेऊन तिने आईजवळ थांबायचं ठरवलं. रात्री फोनवर तिने मिलिंदला सांगितलं, "माझी आई आजारी आहे, अपघात झाला आहे तिचा. दोन-तीन दिवस मी इथेच थांबते. " मिलिंद म्हणाला, "ठीक आहे, तिथेच थांब. " पण त्या ठीक आहेमध्ये काळजीपेक्षा विरक्तपणा होता. स्वाती नसताना मिलिंदने पहिल्याच दिवशी सकाळी जाग येताच लक्षात आलं, मुलांचा डबा, त्यांचे कपडे, आई-वडिलांच्या नाश्त्याचे वेळापत्रक, सगळं एका गोंधळात गेलं होतं. स्वयंपाकघरात पाहिलं तर गॅस चालूच ठेवला होता. दूध उकळून सांडलेलं. मुलगा शर्ट सापडत नाही म्हणून रडत होता. आई कडवट आवाजात म्हणत होती, "स्वाती असती तर हो, पण ती आहे का आता? मिलिंदने चिडून उत्तर दिलं. त्या दिवशी ऑफिसही लेट झाला. प्रेझेंटेशन अर्धवट राहिलं. रोहिणीने विचारलं, काय झालंय? आज विचारात दिसतोस? मिलिंदने हलकं उत्तर दिलं, बायको माहेरी गेलीय. सगळं बिघडलंय. म्हणजे तुझ्या घरी सगळं तिच्याशिवाय चालतच नाही? रोहिणीने थोडं हसून विचारलं. नाही चालत, तो नकळत कबूल करतो. मग ती असण्याची किंमत समजली का? रोहिणीने हसत विचारलं. पण त्या शब्दांनी मिलिंदच्या मनात पहिल्यांदा अपराधाच्या छायाचित्रांची सुरुवात केली. माहेरी आईच्या सेवेत असताना स्वातीही स्वतःच्या मनात खोल डोकवायला लागली होती. ती आपल्या कविता पुन्हा वाचत होती, जुन्या डायऱ्या चाळत होती आणि पुन्हा एकदा स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेत होती. आईने तिला हळूच विचारलं, स्वाती, तू नीट आहेस ना गं? चेहरा सुकलेला वाटतो. आई, मी जगतेय. पण आता फक्त श्वास आहे. उरलेलं सगळं हरवलंय. तिच्या डोळ्यांतून दोन थेंब गालावर ओघळले. बाळा, संसार टिकवताना स्वतःला हरवू नको. माणसांनी तुला समजून घेतलं नाही तर त्यांची हीच मर्यादा आहे. तुझं अस्तित्व ही तुझी ताकद आहे. आईच्या या शब्दांनी स्वातीच्या मनात एक नवी ठिणगी पेटली, स्वतःसाठी जगण्याची. मिलिंदच्या मनात मात्र अस्वस्थतेचं वादळ उठलं होतं. घरात शांतता होती, पण ती शांतता सुनसान होती. जेवणात चव नव्हती, कारण ती नव्हती. मुलांचं हसू विसरलं होतं, कारण आई नव्हती. आणि त्याला स्वतःलाही एकटं वाटू लागलं होतं, कारण रोहिणीच्या आकर्षणातही तो तितकं समाधान शोधू शकला नव्हता. कधी कधी माणूस जेव्हा मनातून कोसळतो, तेव्हा त्याचं रूप आणि शब्द जरी पूर्वीसारखे असले तरी आतलं जग पूर्णपणे बदललेलं असतं. स्वाती परत घरी आली. चेहरा शांत, पण डोळ्यांत निश्चय होता. ती आता आधीची स्वाती नव्हती. ती अनुभवलेली, भोगलेली आणि अंतर्मुख झालेली स्त्री होती. मिलिंदने थोडा ओढून बोलायचा प्रयत्न केला, आईच्या तब्येतीत सुधारणा झाली का? हो, आणि माझ्या मनातही थोडा बदल झाला. मिलिंद चकित झाला. बदल? कसा बदल? स्वतःकडे पाहण्याचा. किती दिवस मी फक्त तुझ्या अपेक्षांच्या आरशात बघत राहिले?
पण आता मला स्वतःचा आरसा हवा आहे. म्हणजे? मिलिंदचा स्वर कठोर झाला. म्हणजे मी एक चांगली बायको आहे की नाही याचा निर्णय मी घेईन. तुला वाटतं की मी तुझी अपेक्षित बायको नाही, पण मी एक माणूस आहे, एक स्त्री आहे. मी तुला सगळं दिलं, पण तू माझ्याकडे कधी प्रेमाने पाहिलंस का? मिलिंद काही बोलू शकला नाही. त्या रात्री तो झोपला, पण त्याच्या डोक्यातून स्वातीचा आवाज जात नव्हता. दुसऱ्या दिवशी मिलिंद ऑफिसमध्ये गेला. रोहिणी तिचा लंच ऑफर करत असताना म्हणाला, आज मी घरातून डबा आणला नाही. का? स्वाती परत आली ना? रोहिणीने सहज विचारलं. हो, पण तिचं परतणं काहीसं वेगळं आहे. ती आधीप्रमाणे बोलत नाही, वागत नाही. मग ती तुला आधी होती तशी वाटत नाही का? मिलिंद काही वेळ शांत राहिला. मग पुटपुटला, मला वाटतं मी तिला ओळखायला कमी पडलो. स्वातीचं परत येणं म्हणजे तिच्या अस्तित्वाचं पुन्हा नव्याने सुरू होणं होतं. ती आता मिलिंदची बायको म्हणून नव्हे, तर एक व्यक्तिमत्व म्हणून उभी राहू पाहत होती. पण घरात, समाजात, नात्यांमध्ये जेव्हा एक स्त्री स्वतःचं स्वतंत्रपण शोधू लागते, तेव्हा लोकांना बंडखोरीसारखं वाटतं. आणि मग सुरू होतो संघर्ष, आतून आणि बाहेरून. स्वाती आता घरात काम करत होती, पण तिच्या हालचालींमध्ये काहीतरी बदल जाणवत होता. पूर्वी जिथे ती प्रत्येकाच्या लाडात, प्रेमात गोठलेली होती, तिथे आता ती स्पष्टपणे आपली मतं मांडू लागली होती. आई, तुम्ही दररोज तेलात तळलेलं खाताय. डॉक्टरांनी सांगितलंय ना, कमी तेल खा. हो गं, पण त्या तुझ्या नवऱ्याला काही सांगू नकोस. सांगणारच. कारण मी आता फक्त सून नाहीये, मी या घराची जबाबदार व्यक्ती आहे. तुमच्या आरोग्याची काळजी घेणं हे माझंही काम आहे. सासूने थोडं नाक मुरडलं, पण त्या तिच्या बोलण्यामागचं खरेपण ओळखून गप्प राहिल्या. मिलिंद मात्र गोंधळलेला होता. त्याच्या मनात दोन टोकं झगडत होती. एकीकडे रोहिणीचं आकर्षण होतं. ती आधुनिक, मुक्त आणि तयार स्त्री होती. दुसरीकडे स्वाती होती, शांत, सहनशील, पण आता स्वतःला समजून घेणारी. एका रात्री तो स्वातीला म्हणाला, काही दिवस आपण एकमेकांपासून थोडं लांब राहूया का? स्वातीने त्याच्याकडे बघितलं. तिच्या डोळ्यात काहीच नव्हतं. लांब राहून काय साध्य होईल? माझं डोकं खूप गोंधळलेलं आहे. मला समजून घ्यायला वेळ हवा आहे. ठीक आहे. स्वातीने फक्त एवढंच उत्तर दिलं.
दुसऱ्या दिवशी सकाळी स्वातीने तिच्या आई-वडिलांच्या घरी जाण्याचं ठरवलं. तिने मुलालाही सोबत नेलं. घरातून जाताना ती सासूसासऱ्यांच्या पायांना वाकून नमली. सासऱ्यांनी विचारलं, "मुलांना इथेच राहू दे, तुला वेळ लागेल समजून घेण्यासाठी." "नाही बाबा, ते माझ्यासोबतच राहतील. आता मी एक आई म्हणून काही गोष्टी शिकतेय." मिलिंद समोर होता. त्याला तिचं हे ठाम बोलणं धक्का देणारं वाटलं. पण त्यात कुठेही आक्रोश नव्हता. तो फक्त विचार करत राहिला, ही तीच स्वाती आहे का? त्या दिवसानंतर मिलिंद अधिकच रोहिणीकडे ओढला गेला. एक संध्याकाळी त्याने तिला कॉफीसाठी बोलावलं. "माझ्या घरात खूप बदल झालेत. स्वाती आता खूप वेगळी झालीय. शांत असलेली ती आता ठाम झालीय." रोहिणी हसली. "कदाचित ती स्वतःला शोधतेय. पण मला तशी स्वाती आवडत नाही." मिलिंद म्हणाला. "का नाही? "एक स्त्री तिचं स्वतंत्रपण दाखवते म्हणून." मिलिंद गप्प झाला. त्या रात्री घरी परतताना त्याला वाटलं, स्वातीला मी कुठल्या चौकटीत पाहत होतो? आणि आता ती त्या चौकटीत मोडतेय म्हणून मला त्रास होतोय. आईकडे गेल्यावर स्वातीने स्वतःला वेळ दिला. ती सकाळी उठून योगा करत होती, डायरी लिहीत होती, मुलांसोबत खेळत होती. ती आता कोणाच्याही अपेक्षेखाली नव्हती. ती स्वतःसाठी जगत होती. तिच्या आईने एके दिवशी विचारलं, "परत जाणार आहेस ना सासरी?" स्वाती हसली, "हो आई, पण यावेळेस एक स्वाती म्हणून परत जाणार आहे, केवळ बायको म्हणून नव्हे." त्या दरम्यान मिलिंदही हळूहळू स्वतःच्या वागण्याचा विचार करू लागला. त्याला रोहिणीचं आकर्षण आता उथळ वाटू लागलं. तिने एके दिवशी विचारलं, "तू स्वातीला डिव्होर्स देणार आहेस का?" मिलिंद गडबडला, "नाही, मी फक्त ब्रेक घेतलाय. मला तिला समजून घ्यायचंय." "मग तू माझ्याशी हे सगळं का शेअर करत होतास?" "कदाचित मी तुला एक मैत्रीण म्हणून पाहत होतो. पण आता मला कळतंय, मला माझ्या संसारात पुन्हा प्रेम निर्माण करायचं आहे." रोहिणीने हसत नमस्कार केला. "मग जा तुझ्या बायकोकडे आणि तिच्या ताकदीला नमस्कार कर." दोन आठवड्यांनी स्वाती परत आली. तिने सगळं घर साफ केलं, सासूसासऱ्यांची काळजी घेतली. पण आता ती ओझ्याने नव्हे, तर निवडीने करत होती. मिलिंद घरात आला तेव्हा तिला पाहून काहीसा थबकला. "तू परत आलीस?" "हो, कारण हे माझे घर आहे आणि मी हे घर फक्त बायको म्हणून नव्हे, एक स्त्री म्हणून टिकवू पाहतेय."
माफ करशील का मला? मिलिंदचा आवाज हलकासा कापत होता. माफ करणं कठीण नाही, पण विसरणं कठीण आहे. पण मी प्रयत्न करेन. कारण माझं प्रेम तुझ्यावर होतं, आजही आहे. पण आता ते स्वतःवरही आहे. त्या रात्री दोघेही टेरेसवर बसले होते. गार वारा वाहत होता. दोघांच्याही हातात चहा होता. जणू नव्याने शपथ घेतलेली एक सुरुवात. तू खूप बदलली आहेस, मिलिंद म्हणाला. बदलले नाही, तर स्वतःशी मैत्री केली. स्वातीचे डोळे चमकत होते. मिलिंद म्हणतो, बायको अशीच असावी. स्वाती हसली. बायको अशी असावी की जी स्वतःलाही ओळखते आणि नवऱ्यालाही स्वतःच्या आरशात पाहायला भाग पाडते. घराच्या दाट दालनातून बाहेर येणारा गार वारा थोड्याशा सुमधुर गाण्यासारखा वाटत होता. स्वाती आणि मिलिंदच्या नव्या प्रवासाला गती मिळाली होती. पण आतल्या मनाच्या खोलात अजूनही अनेक आवाज गुंजत होते. काही जुने, काही नवीन. स्वातीच्या मनात खूप प्रश्न होते. तिने स्वतःशी खूप वेळ संवाद साधला होता. तिला माहीत होतं की फक्त समजूतदारपणा आणि प्रेमाने संसार टिकत नाही. त्यासाठी आत्मसाक्षात्कार आणि स्वतःला बदलण्याची तयारी लागते. ती एका संध्याकाळी आपल्या खोलीत बसली होती. बाहेर पावसाची थेंबं पडत होती. तिच्या मनातल्या विचारांचा मोठा सागर उठत होता. मी इतकी सहनशील का राहिले? माझं स्वतःचं आयुष्य कुठे गेले? मिलिंद माझ्या बदलांबद्दल का घाबरतो? मी कोण आहे? मी काय पाहते? काय ऐकते? काय करते? हे प्रश्न तिच्या मनाला घाबरवू लागले. पण तिने त्याचा सामना करण्याचा निर्धार केला. मिलिंदही स्वातीच्या बदलांमुळे हळूहळू बदलत होता. त्याला स्वातीची खरी ताकद समजायला लागली. तिला फक्त घर सांभाळायचं नव्हतं, तर स्वतःच्या अस्तित्वासाठी लढायचं होतं. एके दिवशी मिलिंदने स्वातीशी गप्पा मारताना म्हटले, मी तुला आधी कधीच तुझ्या मनाच्या विचारांशी बोलताना ऐकलेलं नाही. आता मात्र मला वाटतं, तू खरी बायको आहेस. कारण तू फक्त म्हणत नाहीस, तर समजून घेणं शिकवतेस. स्वातीने त्याच्याकडे पाहिलं. तिला कळलं की नातं जिंकलं आहे. सासूबाई अजूनही तिच्या जुन्या पद्धतीतच राहायची. तिला स्वातीचा बदल आवडत नव्हता. एकदा स्वातीने सासूबाईला म्हणाली, आई, मला माझ्या निर्णयाचा आदर आहे. माझ्या आयुष्यातही काही स्वप्ने आहेत.
सासूबाई हसली. "स्वप्न नको, तू फक्त घर सांभाळ." स्वातीने शांतपणे उत्तर दिलं, "घर सांभाळणं म्हणजे स्वतःला विसरून जाणं नाही. मला स्वतःसाठीही वेळ हवा." हे शब्द सासूबाईंना तितकेसे पचले नाहीत. घरात असलेल्या तणावाच्या वातावरणातून बाहेर पडण्यासाठी मिलिंद आणि स्वाती नेहमी वेळ काढायला लागले होते. एक संध्याकाळ ते बागेत बसले होते. "तू जे बदल करतेस ते मला त्रास देत नाहीत. पण मला कधी कधी वाटतं तू खूप कठोर होतेयस." मिलिंद म्हणाला. "मी कठोर नाही, फक्त स्पष्ट आहे. मला वाटतं जर आपण एकमेकांच्या भावना समजून घेतल्या तर सारं सोपं होईल." स्वातीने उत्तर दिलं. "हो, मला तुझं मन समजायचंय." मिलिंद म्हणाला. "आणि मलाही तुझ्या मनाशी बोलायचंय." स्वातीच्या आईवडिलांनी तिच्या मनाला भरपूर आधार दिला होता. तिने त्यांच्याशी संवाद करताना अनुभव घेतला. "आई, मला कधी कधी असं वाटतं की मी एकट्याने सगळं सहन करतेय." आई म्हणाली. "स्वाती, स्त्रीच्या आयुष्यात संघर्ष असतातच. पण त्या संघर्षातूनच ती अधिक मजबूत होते. तूही तितकीच मजबूत आहेस." "पण घरात सगळे माझ्या बदलांना विरोध करतात." आई म्हणाली. "कधी कधी वेळ लागत असतो बदलासाठी. पण जेवढा वेळ लागेल तितका महत्त्वाचा तो बदल असतो." स्वातीने ठरवलं की ती फक्त एक सून किंवा बायको म्हणून नव्हे, तर एक स्वतंत्र स्त्री म्हणून उभी राहणार आहे. तिने आपल्या आवडीच्या गोष्टींना वेळ दिला. तिच्या या बदलामुळे घरात नवा उत्साह येऊ लागला. मुलांना स्वातीने नवीन गोष्टी शिकवल्या. घरच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ती आनंद शोधू लागली. त्या बदललेल्या स्वातीला पाहून मिलिंद खूप गर्वाने भरला. त्याला तिची माया नव्या रूपात उमगली. एक दिवस त्याने तिला प्रपोज केलं. "स्वाती, तू माझ्या आयुष्यात एक नवा प्रकाश आहे. मला माफ करशील का? मी तुला आधी कधीच समजून घेतलं नाही. पण मी बदलायचा प्रयत्न करतोय. मी तुझ्या नव्याने प्रेमात पडतोय. मी आता तुझी कोणाशीही बरोबरी करणार नाही. तू एक वेगळी व्यक्ती आहेस. तुला स्वतःचे विचार आहेत. तू एक स्वतंत्र व्यक्ती आहेस आणि मी तुला बदलायला सांगणार नाही. तू जशी आहेस तशीच मला हवी आहेस." स्वातीने हसून म्हणाली, "तू आज जसा आहेस तसाच राहा. मग आपलं घर खरंच स्वर्ग बनेल." सासूबाई देखील हळूहळू स्वातीच्या बदललेल्या भूमिकेला मान्यता देऊ लागली. एक दिवस तिने स्वातीला म्हणाली, मी तुझ्या धैर्याला सलाम करते. तू खऱ्या अर्थाने घर टिकवतेस. स्वातीच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य उमटलं. घरातले नाते पुन्हा नव्याने जुळू लागले. प्रत्येकाला एकमेकांच्या भावना समजायला लागल्या. स्वातीने स्वतःला आणि मिलिंदला नव्याने ओळखलं. त्याच संध्याकाळी दोघेही हातात हात घालून बसले होते. ते दोघे म्हणतात, आम्ही शपथ घेतो की आपलं नातं केवळ प्रेमावर नव्हे, तर समजूतदारपणावर, विश्वासावर आणि परस्पर आदरावर आधारलेलं असेल. आणि दोघेही हसायला लागले. त्या दिवसापासून स्वाती आणि मिलिंदने आपला संसार नव्याने बांधायला सुरुवात केली. जुने वाद विसरून, नवी आशा घेऊन ते एकत्र पुढे चालले. स्वातीचं मन म्हणालं, बायको अशीच असावी, जी तिच्या संसाराचा आधार बनेल आणि स्वतःचीही ओळख विसरू नये आणि घरालाही विसरू नये. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.